नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील 11 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अग्रिम नुकसान भरपाई पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या 11 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे याची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आली आहे. तर या कोणत्या तालुक्यातील किती शेतकऱ्यांना किती लाभ देण्यात येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या यादीमध्ये दिली आहे. तर खरीप 2024 मधील पीक नुकसानीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर पीक विमा अग्रिम देण्यास जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीने मंजुरीही दिली आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनीचे निर्देशितही करण्यात आले आहेत. तर त्यानुसार बीड जिल्ह्यातील 6,59,000 शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पीक विमा अग्रिम मिळण्याची शक्यताही देण्यात आलेली आहे. तर मागच्या वर्षी 1 जून नंतर चांगला पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणीयोग्य पाऊस होताच पेरण्या हे पूर्ण केल्या होत्या. तर त्यामुळे पीक विमा भरण्यास लवकरच सुरुवात झाली होती. तर 1 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या कालावधीत 17,14,000 शेतकऱ्यांनी पीक विमा हा काढला होता. तर जुलै अखेरीस ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत वेगवेगळी ठिकाणी अतिवृष्टी व सततचा पाऊस हा झाला. तर त्या दरम्यान जिल्ह्यात 2 सप्टेंबर 2024 रोजी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे त्यानंतरच्या सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचून पीक पाण्यासाठी पीक हे पाण्याखाली गेली होती. तर यासह इत्यादी नैसर्गिक आपत्तीच्या कारणामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचे हे नुकसान झाले होते. तर त्या अनुषंगाने 9 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हास्तरीय संयुक्त समितीच्या बैठकीत व्यापक स्थानिक नैसर्गिक आपत्ती या अंतर्गत प्राप्त तक्रारी विमा संरक्षित क्षेत्राच्या 25%पेक्षा जास्त नुकसानीच्या तक्रारी प्राप्त झाल्यामुळे सॅम्पल सर्वेचे आदेश हे देण्यात आले होते. तर त्यानुसार पीकनिहाय विमा क्षेत्राचा अहवाल हा समितीस विमा कंपनीच्या वतीने सादर हा करण्यात आला होता. तर सदरील अहवालावर समितीची चर्चा करून पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना आता मंजुरीही देण्यात आली आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ अदा करावी असे देखील भारतीय कृषी विमा कंपनीस निर्देश करण्यात आले होते. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये 6,59,000 शेतकऱ्यांनाच अग्रिम पीक विमा हा देण्यात येणार आहे. तर यामध्ये बीड जिल्ह्यात सर्वे करण्यात आलेल्या 6,59,000 शेतकऱ्यांनाच पीक विमा अग्रिम देण्यात येणार असल्याचे वैयक्तिक प्रकरणातील 2,44,000 शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात विमा रक्कम दिली जाणार आहे. तर यामध्ये बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांना किती शेतकऱ्यांना ही अग्रिम नुकसान भरपाई ही देण्यात येणार आहे त्याची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, याची यादीमध्ये पहिला तालुका आहे अंबाजोगाई. अंबाजोगाईला अग्रिम पात्र शेतकरी हे 55,714 व नुकसान पात्र शेतकरी हे 10,576 इतके आहे. तर यामध्ये आष्टी, बीड, धारूर, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरूर, वडवणी असे एकूण तालुक्यातील शेतकऱ्यांना ही 6,59,724 इतकी रक्कम ही शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे अग्रिममध्ये व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अधिकची ही 2,44,460 इतकी रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांना पीक विमा हा फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये ही रक्कम जाणार असल्याचे हे वर्तवण्यात आले आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.